नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ज्याप्रमाणे मी काल सांगितलेलं की सस्पेन्स होतं, काय आहे काय नाही आहे, मुलगा की मुलगी, साक्षीला काय झालं आहे ते, तर आता थोड्याच वेळात कळेल, कारण ते आता ऑन the way आहेत, येत आहेत, रस्त्यातच आहेत. तर त्याच्यासाठी इथं आत्याबाई किती जोशाने तयारी करतायत भाचा किंवा भाची यांच्या आगमनासाठी. तर बघा तुम्ही
बरोबर आहे का?
काय केलं कोणी?
चांगलं वाटतंय का ग?
बाळाचं आगमन आणि त्या आगमनासाठी या आत्याबाई काय काय तयारी करताय. अरे वा वा वा. आणि हे ह्याच्यामध्ये नाही टाकणार, हे खाली टाकणार सगळं.
अरे आम्ही खाली असं असं म्हणजे ते येणार ना तसं टाकू.
सरळ टाक, असं टाकायचं.
अरे हा, असं असं जमीन ह्याच्यावर एवढे.
हा हा, एक काढ ते कार्पेट, चल आता.
अच्छा अच्छा.
माती नाही ना खाली?
ते पण ठेवू ना विष्णूच.
हिनी मला झोपेतून उठून आणले बरं का. म्हणते बाबू येणार आहे आता, चल चल लवकर चल लवकर चल.
ए तुझे बूट वगैरे पण ठेवू का?
हा,
हा, इथे साईडला.
ठेवू का?
ते छोट छोट
आणलं हा, ते सगळं ठेव ना, तिचं काय असेल ते इथं.
थांबा ना, ह्या साईडला ठेवा का.
हा निघालेत ना आता.
निघाले.
सुमित होता, मला जरा झोपेतून मी बघत होती, चाललेलं कुडबुड कुडबुड.
गेला सोबत. हा, तो आंघोळ करायला गेलेला.
कुठे आहे बाळ, कुठे आहे? एक छोटं बाळ आमचं आहे, कुठे आहे?
येत आहे.
अरे वा, अरे वा, <laughs> हिला घाला, हिला घाला.
त्याच्यात
हे बघ, हे किती हलके आहेत, सगळं घालायचं.
नको नको नको, नाही घालायचं.
हे कधी आणलं ग?
ते आम्ही आणलं त्या दिवशीच.
हे आणि तिचं पेटी कुठे? पेटी हा आहे बाई, पेटी मेन खजिना इकडं. काय अजून त्याच्यात?
बाबू ठेवते म्हणजे कसं टाकू?
हे काय नाही.
ते पण आहे ना, तो घालायचं.
ए बाबू कुठे?
एवढा नाही येणार ना मला वाटतं. थोडं थोडंच टाक तिथे पहिलं.
बाबू भक्ती, भक्ती नाही, हिचं नाव काय?
टाकू मी टाकते.
ज्ञानू, ज्ञानू, ज्ञानी, ज्ञानेश्वरी. ए ज्ञानेश्वरी. ए टायगरला कधी गुलती करायची ना? टायगरला नाही आणलं, टायगरला नंतर आणायचं आहे ना. अंजू हे पूर्ण असं भरलेलं पाहिजे होतं ग.
थांब नाही, थोडं थोडं टाकते, मग आतमध्ये पण मी थोडं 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 टाकते.
हा ए ए ज्ञानू,
बाबू थांब, सोनू थांब. गुलाबान नको, बस झालं, जाऊ दे. ओके.
चला आता थोड्याच वेळात भाच्याचं आगमन होणार नाही, भाचा किंवा भाची आपण कालच सांगितलेलं काय असेल ते सस्पेन्स.
सस्पेन्स मध्ये आहे ते अजून.
तर आता आल्यावरतीच ते कळणार. आत्याबाई सांगेल काय काय, मोठी आत्याबाई सांगेल आहे ना.
मोठे मोठे आत्याबाई सांगेल. धीरे थोडा ह्याच्यामध्ये पण टाक. जाऊ का पाठवू का?
टिलू, ए
ए अंजू आले.
ए थांब, ए टिलू आतमध्ये ये.
हा तुम्ही असं तिचे पाय ओपन करा.
व्हिडिओ काढ.
ए साक्षी झोपले.
हसते हसते.
हे राहून दे, ओरंजल राहून दे, ओरंजल राहून दे. हे का
दोन पाय बाहेर. हा दोन पाय
ज्ञानू बघा.
ए केवढीचे पाय आहेत.
उजव्या पायाने ना, या ना.
उजवा ना.
हा हा
दोन्ही पायाने करू.
ए व्हिडिओ व्हिडिओ खालून काढ.
दोन्ही पण पाय.
दोन्ही पायांनी करा, असं काय नाही. आता काय उजवानी.
ए welcome welcome.
ये साक्षी ताई, ये.
सफेद कपडे कुंकामध्ये पाय तिचे ठेवले होते ना.
आइए आपका इंतजार था.
Mummy mummy त्यात झोपव तिला.
तयार झोपू ना.
ए फोटो नका काढू जास्त.
ते काढायचं नाही.
फोटो नाही
नाही
नाही नाही.
का दाखवणार नाही फोटो.
दाखवणार नाही,
काक्या काक्या आला, काक्या.
दाखवणार नाही तिला.
काकाने फोटो काढून त्याने हे पण ठेवलं, स्टेटस पण ठेवला, बघितला का त्याचा?
ए काका पार्टी दे चल
नाही, फोटो नाही काढायचे, लहान बाळाला नजर लागते.
घे नंतर.
नंतर.
आता काय
वाईट
झोपले बो.
झोपले बाळाच्या आईचा का.
ए ई सेम साक्षी आहे बरं का. बरं झालं, बरं झालं.
हो हो हो. ज्ञानू
एका ह्याच्यासारखी नाही झाली.
हात नाही लावायचा बाबूला,
असू दे,
काय रे सावळ्यासारखी, सावळ्या कुंभार नाही झाली.
लांबून बघायचं,
असू दे, चल.
लांबून बघायचे, लांबून, हात नाही लावायचा.
कालच्या व्हिडिओत मला कमेंट आले की ताई साक्षी अंजूला तुम्ही काळी बोलता, प्रेमाने बोलता, पण तिला राग येत असेल बिचारीला.
तसं काय ना लांबून. हा हो,
बाळा राग येतो तुला?
लांबून काय
खूप खूप खूप.
आता मी रागावली.
तिला अजिबात राग येणार नाही.
ती लाजली आहे.
ती राग येणाऱ्यांपैकी नाहीये. तिला माहितीये ताई
बस साक्षी, बस बस बस.
बस त्या साईडला.
मस्करी मध्येच बोलते है ना.
पाणी लावू काय?
बाबूच्या खाऊ आहे. हा बाबू
हा बाबू खातो, बाबू बाबू पेढे खातो.
बाबूच्या खाऊ आहे.
पहिला दिलाच पेढा.
बाबूच्या खाऊ आहे. खावा खावा पेढे खावा, पेढे खावा.
नाही, ती लाडकी पोरगी आहे त्यांची.
ती लाडकी पोरगी आमची. मला चार, मला चार.
दादाला चाल, दादाला,
दादाला चार ना. हा.
मुनी मुनीला. आता अजून कोण उरलं?
बाळाला,
बाळ चारायचं, बाळ.
बाबूला.
मालिकचं काय केलं ग?
बाळाची आत्या आता तरी सांगा काय झालंय?
होय, मालिकचं काय केलं?
ती सांगेल ना, मोठी असते ना. आम्हाला मुलगी झाली.
मालिशचे थोडे दिवस नाही आता.
मुलगी झाले. वा लक्ष्मी आली.
लक्ष्मी आली.
मालिश 8-15 दिवस नाहीये.
8-15 दिवस नाही, 2-3 दिवसांनी कवळ आहे ना.
नाही लगेच नका लावू, नका लावू अजून. त्यांनी सांगितलं ना.
ते जर
बाई आली बाई है ना. मग असं म्हणतात.
नाही, तिच्या अंगावर जर काय निशाणा असेल तर मग आहे ना तुम्हाला.
मला अंजूच्या मम्मी
माझ्या मोक्षाच्या इथं निशाण
मुलगा पाहिजे होता की मुलगी पाहिजे होती?
मला ना मुलगा मुलीमध्ये मी काहीच फरक मानत नाही.
अच्छा मुलगी झाली तरी तुम्ही खुश आहेत ना?
हा, मला तर लक्ष्मी खुश आहे, मी खुश आहे.
असं काय नाही ना की मुलगाच पाहिजे का काय, आहे ना?
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
कारण तुमच्या घरात मुलीच सगळ्या आहेत ना, म्हणून.
अगं मुली बघ काय करत नाही
लक्ष्मी आली ना, लक्ष्मी.
आम्हाला मुलीच पाहिजे होती, आम्हाला मुलगीच पाहिजे होती.
मुली, फक्त त्यांना वळण द्या चांगलं.
बरोबर,
लक्ष्मी आली.
हा,
लक्ष्मी आली, बरोबर
वळण द्या चांगलं, मुली काय करत नाही हे सांगतो.
आहे ना. अंजूचे बाबा खुश आहेत ना तुम्ही?
मी एकदम खुश आहे.
एकदम खुश ना? काही का असेल आहे ना, मुलगी काय नाही मुलं काय.
मुलगी असं मुलगा, मुलगीच पाहिजे.
आम्हाला मुलगीच पाहिजे होती.
तिच्या आतुला तर मुलगी पाहिजे ती, तिच्या छोट्या आतुला मुलगा पाहिजे.
काय पाहिजे तुला? मुलगा कशाला?
बाली घालायला कानामध्ये, कानात बाली घालायला,
कानात बाली घालायला?
कानात पाणी घालायचं होतं तिला, केसाची हेअरस्टाईल बनवायची होती.
केस हेअरस्टाईल करायची.
अरे म्हणजे तू काय त्याला तो रॅपर, तो रॅप मवाली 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 का तो रॅपर कोण तो?
गुंडा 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 बनवत होती ती.
MC Stan,
बनवायचा
MC Stan बनवायचंय. रडायला लागली.
आता रडणार, आता रडणार, आता रडणार.
तर चला, तुम्हाला आता समजलं की काय झालेलं आहे साक्षीला. तर पुन्हा एकदा सांगते, साक्षीला मुलगी झालेली आहे. बऱ्याच जणांच्या काल कमेंट आलेल्या आणि हिच्या बाबतीत पण आलेल्या, तर त्याचं पण मी सांगितलंय. तिला अजिबात राग येत नाही. तिला काळी बोलते ना मी, म्हणून सगळे बोलतात की तिला राग येत असेल. तर तिला राग येतो का? नाही. तिच्या मम्मीला पण नाही, तिच्या पप्पांना पण नाही. त्यांना माहिती आहे ही मस्करी करते म्हणून, आहे ना. आणि बोलली काळी तर बोलली आहेच काळी.
हे चुलता काका दाखवा की दोन उभा.
काका दाखवले ना, हे काय, हा एक काका मला पार्टी देणार नाही, हा पण एक देणार आहे.
एक काका तिथं गाडीवर बसलाय.
आणि एक काका गाडीवर बसलाय, तो जेवलाय ना अजून, तो म्हणतोय बाळ येणार आहे थांब, बाळ येणार आहे, बाळ बघायचं.
आला नाही, आला नाही तो.
आणि आलाय पण नाही बघायला बाळाला. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच पूर्ण करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला रे, बाय करा.
बाय.
बाय.